नमस्कार, Vividha Recipes आपणा सगळ्यांचं खूप स्वागत. आज आपण मटारचा निमोना ही उत्तर प्रदेशची एक भाजी बघणार आहोत. हा एक भाजीचा प्रकार आहे, अतिशय टेस्टी लागते. यासाठी वाटाणे मात्र गोड असायला हवेत, अगदी जून वाटाणे नको. जेव्हा वाटाण्याचा सीझन असतो अगदी भरात, त्यावेळी आपण शेंगा आणतो तर वाटाणा सोलून खाऊन बघायचा, गोड असेल तर तुम्ही नक्की ही भाजी करून बघा, खूप टेस्टी लागते. यासाठी आपण 0.75 किलो वाटाण्याच्या शेंगा सोलून घेतलेल्या आहेत. त्यानंतर या पदार्थांचं वाटण करून आपण घेणार आहोत. 3 हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आलं, एक 10-12 लसूण पाकळ्या आहेत आणि 1.5 टेबलस्पून धने घ्यायचे आहेत. हे सगळं आपण वाटणार आहोत. त्यापूर्वी आपण यात एक मूठभर कोथिंबीरसुद्धा स्वच्छ धुवून घेणार आहोत वाटायला. ते सगळं एकत्र वाटून आपण बाजूला ठेवायचं आहे. पाणी न घालता शक्यतो वाटायचं आहे, म्हणजे आपल्याला परतवायला जास्त वेळ लागत नाही. ही कोथिंबीर घेतली आहे धुवून. हे सगळं वाटण करून आपण बाजूला ठेवू. चांगलं बारीक वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण 2 बटाटे घेतलेले आहेत मध्यम आकाराचे. याच्या साल काढून आपण उभ्या स्लायसेस करून घेणार आहोत. आपण जी मागे डिश दाखवली होती मुलांची आवडती पोटॅटो चिली म्हणून, त्यात मी दाखवलं आहे उभ्या स्लायसेस कशा करायच्या बटाट्याच्या. त्या व्हिडिओची मी लिंक देते खाली, ती तुम्ही बघा आणि त्या प्रकारे स्लायसेस करा आणि ती डिश देखील करून बघा. तर आता हे 2 बटाटे आपण स्लायसेस करून बाजूला ठेवणार आहोत. हे आधी दाखवलेलं आलं, लसूण, मिरची आणि धन्याचं वाटण आहे. हे वाटण अशा प्रकारे झालेलं आहे. हे आपण वाटण करून बाजूला ठेवूयात. त्यानंतर आपण जे वाटाणे घेतले होते ते वाटून घेणार आहोत. त्यासाठी आधी थोडे एक पाव वाटी वाटाणे आपण बाजूला काढून ठेवले आहेत आणि नंतर बाकीचे राहिलेले सगळे वाटाणे अशा प्रकारे वाटून बारीक केलेले आहेत. थोडे जे आपण अखंड वाटाणे ठेवले आहेत ते नंतर आपण या भाजीत घालणार आहोत. बाकी सगळ्या वाटाण्यांची आपण ही अशी पेस्ट करून घेतलेली आहे. या डिशचं हेच महत्त्व आहे किंवा हे वैशिष्ट्य आहे की ही चांगली बारीक पेस्ट करून घ्यायची आणि नंतर आपण ती परतवणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे आपण बटाट्याच्या स्लायसेस करून घेतलेल्या आहेत. या आपण परतवून घेणार आहोत. तुम्हाला हवं तर तुम्ही डायरेक्टसुद्धा भाजीत शिजायला टाकू शकता, परंतु परतवून घेतल्याने त्याची टेस्ट जास्त छान येते. त्यानंतर एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. हवं तर तुम्ही टोमॅटो प्युरी देखील करून घेऊ शकता, पण त्यामुळे भाजीचा रंग बदलतो. आपल्याला हिरवा रंग हवा आहे म्हणून आपण टोमॅटोच्या फोडी तशाच ठेवल्या आहेत. आता एक कढई आपण गॅसवर तापायला ठेवली आहे आणि त्यात थोडं जास्त तेल टाकून घ्यायचं आहे, 3 ते 4 टेबलस्पून. आणि त्यात जे वाटाण्याची जी पेस्ट केलेली आहे ती आपण परतवण्यासाठी घातली आहे. आता या वाटाण्याची पेस्ट तेलात व्यवस्थित खमंगपणे परतवणं किंवा छान मोकळी होईपर्यंत परतवणं, खाली न लागू देता, हीच या भाजीची खासियत आहे. तुम्ही किती कशा प्रकारे परतवता, मंद गॅसवर मध्ये थोडा थोडा मीडियम करून असा तो छान परतवला गेला पाहिजे हा वाटाणा, वाटलेला वाटाणा. त्यावर त्या भाजीची टेस्ट अवलंबून राहणार आहे. म्हणून ही एक मुख्य स्टेप आहे या भाजीतली. एकदा चांगल्या प्रकारे वाटाण्याची ही पेस्ट परतवून झाली की ती भाजी छानच होते. हे बघा, खाली लागू न देता अशी सतत परतवत राहायची आहे. ही एक खास भाजी असते तिकडे, सगळ्यांना बोलवून ही भाजी करतात. जसं गुजरातमध्ये उंधियूची पार्टी असते तशी तिकडे या भाजीची असते. ही भाजी केल्यावर सगळ्यांना जेवायला बोलवतात, मोठ्या प्रमाणावर करतात जेव्हा वाटाण्याचा सीझन असतो अगदी भरात त्यावेळी. हे बघा, अशी परतवून परतवून आपण बऱ्यापैकी ती मोकळी करत आणलेली आहे. आता झाली आहे मोकळी ऑलमोस्ट. आता गॅस बंद केला आहे आणि बाजूला ठेवली आहे. आता एका पॅनमध्ये आपण तेल तापायला ठेवलं आहे आणि त्यावर जे आपण फ्रेंच फ्राईजसारख्या या बटाट्याच्या फोडी केलेल्या आहेत त्या परतवून घेणार आहोत. मी आधी सांगितल्याप्रमाणे तुम्ही परतवून देखील घालू शकता किंवा न परतवता देखील घालू शकता. परतवल्या की ते ऑलमोस्ट शिजतात, त्यामुळे ते आपण भाजी होत आल्यावर म्हणजे भाजीच्या शेवटी घालतो. परंतु कच्च्या घालायच्या असतील तर त्या आधीच घालाव्या लागतील भाजीत. परतवून झाल्या आहेत त्या बाजूला काढल्या आहेत. आता इथे आपण हे सांडगे घेतलेले आहेत, हे चाळणीवर केलेले सांडगे आहेत, त्यामुळे याचा शेप असा आहे लांबट. तिकडे UPमध्ये उडदाचे सांडगे असतात, वडी म्हणतात त्याला, ते घालतात यात. माझ्याकडे हे मिक्स डाळींचे सांडगे आहेत, चाळणीवर केल्यामुळे त्याचा आकार असा आहे लांबट. ते सांडगे मी यात घातले आहेत, परतवून घेतले आहेत. सांडगे नसतील तर हे स्किप केलं तरीही चालेल. त्यानंतर आपण जे वाटण केलं होतं, धने, लसूण, आले, मिरची, कोथिंबीर याचं, ते थोड्या तेलावर आपण परतवून घेतो आहे. एक लसणाचा आल्याचा कच्चा वास जो असतो तो जाईपर्यंत वाटण परतवायचं आहे. मीठ आपल्या अंदाजाने घालायचं आहे. भाजीला जितकं मीठ हवं आहे ते आपण या वाटणातच घालून घेतो आहे. त्यानंतर थोडी हळद आणि थोडं लाल तिखट घालायचं आहे. थोडं अशासाठी की आपल्याला भाजीचा रंग हिरवाच ठेवायचा आहे, रंग बदलू द्यायचा नाही आहे, म्हणून तिखट आणि हळद थोडं घालायचं आहे. हिरव्या मिरच्या हवं तर तुम्ही वाढवू शकता, तिखट हवी असेल भाजी तर. आता हे चांगलं लसूण आणि आल्याचा कच्चा वास जाईपर्यंत परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यात आपण थोडं पाणी मिक्स करून ते आपण जे वाटाण्याचं वाटण परतवलं आहे त्यात मिक्स करणार आहोत. ही दोन्ही परतवलेली वाटणं आपण एकत्र करणार आहोत. नंतर तुम्ही जर Vividha Recipesला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर लाईक शेअर करा आणि मला कॉमेंट करून नक्की कळवा रेसिपी कशी झाली ते. आता त्यात थोडं पाणी घातलं आहे आणि ते आपण वाटाण्याच्या पेस्टमध्ये, जी पेस्ट आपण परतवून ठेवली आहे कढईत, त्यात ते घातलेलं आहे.
पाणी घालून. त्यामुळे काय होतं, मिक्स करायला आपल्याला इझी जातं. नाही पाणी घातलं आणि डायरेक्ट ती पेस्ट यात घातली तरीही चालेल, परंतु बाजूला आपण पाणी गरम करून ठेवलेलं आहे, जेव्हा लागेल तसं आपण या भाजीत ते घालणार आहोत. भाजीत प्रत्येक वेळी आपण गरम पाणीच घालणार आहोत हे लक्षात घ्या. थंड पाणी घालायचं नाही आहे, त्याने चव जाते भाजीची. आता हे चांगलं मिक्स केलं आहे वाटण आणि म्हणजे हिरव्या मिरचीचं वाटण आणि वाटाण्याचं वाटण एकजीव करायचं आहे चांगलं मिक्स करून. आता त्यात गरम पाणी घालतो आहोत आपण. सगळं पाणी आत्ताच नाही घालायचं आहे, गरज पडेल तसं शिजत आल्यावर घट्ट वाटली तर अजून तुम्ही पाणी ॲड करू शकता. आता हे टोमॅटो घातलेले आहेत, मध्यम आचेवर ठेवलेला आहे गॅस. टोमॅटोनंतर जे वाटाणे आपण बाजूला काढून ठेवले होते थोडे, ते त्यात घालायचे आहेत. नंतर लगेच तळलेले सांडगे घालणार आहोत आणि 5 ते 7 मिनिट हे सगळं शिजू देणार आहोत. त्यानंतर आपण त्यात जे बटाट्याचे काप तळले होते फ्रेंच फ्राईजसारखे ते घालणार आहोत. हे बघा, कारण बटाटे शिजलेले आहेत आपण तळल्यामुळे आणि सांडगे आणि कच्च्या वाटाण्यांना शिजायला थोडा वेळ लागतो, म्हणून आधी आपण ते टाकलं, ते शिजू दिलं आणि नंतर बटाट्याचे काप टाकलेले आहेत. आता बघा आपल्याला कितपत हे घट्ट हवं आहे त्याप्रमाणे आपण पाण्याचं प्रमाण कमी जास्त करायचं आहे आणि चांगलं उकळल्यानंतर बंद करायचं आहे गॅस. कोथिंबीर याच्यात टाकायची गरज नाही, ही अतिशय हिरवीगार भाजी असल्यामुळे कोथिंबीर नाही टाकली तरीही ही छान दिसते. आणि नंतर सर्व करायची आहे पोळीबरोबर, फुलक्यांबरोबर, भाकरीबरोबर, कशाबरोबरही खाऊ शकता. अतिशय टेस्टी भाजी आहे. नेहमी आपण वाटाणे बटाट्याचा रस्सा करतो त्यापेक्षा कधीतरी ही भाजी करून बघायला हरकत नाही. तर असा हा मटार निमोना तुम्ही केल्यानंतर मला कॉमेंट करून कळवा कसा झाला ते.